जा더라고 जा더라고 लागतो की भाई ये ला दो की तो काम ऑडियो ओके ऑडियो ओके ऑडियो ओके

नंबर दो तो खाली जाओ खाली जाओ कम ऑन खाली कर खाली कर कर दो खाली कर अरे बस खाली अबे जा ऑडियो में क्या डालोगे इससे नहीं दादा निवेदन करा बैठ जाओ सर

gì <coughs> ra, <coughs> <coughs> आपलं म्हणण्याच काय उद्देश नाही दुसरा आपलं फक्त एवढंच म्हणणं की दोन शब्दात मुख्यमंत्र्यांनी जिकडे तिकडे करायला पाहिजे म्हणजे जसं की आमच्या आठ नऊ मागण्या दिलेल्या आहेत या मागण्या तुम्हाला पूर्ण करायचे की नाहीत करायचे एकदम ना सोपा आणि साधे ज्या आठ नऊ मागण्या त्या द्यायचेत की नाही हो किंवा नाही हे मुख्यमंत्र्यांनी क्लिअर सांगायला पाहिजे कारण इथं अनेक लोक संद बसले त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे म्हणून आमचं जास्तीचं म्हणणं आज काहीच नाही आहे अडून साहेबांकडे एवढंच म्हणणं आहे की ज्या आठव मागण्या दिल्या या याच्या अंमलबाजी करणार कर आहेत का नाहीत हा किंवा नाही पडदीशी सांगावं आम्हाला जीव जाळायला लावायची गरज नाही मी देणार नसाल तर आम्हाला उठायला आम्हाला वेगळ्या मार्गाने आंदोलन करायला आम्हाला अपेक्षा पण नव्हती असे खरं बोलतो आणि मत वाटत आम्हाला अपेक्षा पण नव्हती वाटत पण नव्हते आम्हाला बसावं करण्याची वेळ वेळी हे वाटत सुद्धा नव्हतं नुसतं आम्ही आव्हान जरी केलं आम्ही

शांत फार स्पष्ट म्हणाल म्हणून मी एक दोन घंट्यात का स्पष्ट मुख्यमंत्री साबून टाकणार आज पण मान्य आहे त्यांना म्हणजे आम्हाला उपोषण सोडून द्या आम्हाला वाटत पण नव्हतं आम्हाला उपोषण करण्याची वेळी पण आम्ही हरकत नाही वाटत नव्हतं ते आम्हाला उपोषण करावं ठीक आहे या माध्यमातून अनेक नियती तरी वगैरे जाऊ दे त्यावर मला काही बोलायचं नाही तर माझं म्हणणं एवढंच शेकडं पुरही तो कुशलला बसले त्याच्याशी वाचा प्रश्न आहे जसं मी माझ्या जातीच्या गजालासाठी मागं पुढं सरकू शकतो तसं माझ्या जातीसाठी मी मागं पुढं सरकत असतो अविषय माझ्या स्वार्थासाठी कधी मागं पुढं सरकत नाही मी ठाम असतो माझ्या मताला माझ्या जावलं मागू शकतो कारण जातीचं कल्याण होईल म्हणून बाकी काही त्यांच्यानंतर बेमाने दगा फाटका जर होतोय तर मी पाच वर्ष सुखाने सत्ता सुद्धा खाऊ देणार नाही हे हो सुद्धा मुख्यमंत्र्यांना लक्षात मला ना खरं सांगते जास्त बोलायचं नाही मला एवढं मुख्यमंत्र्यांना विचारायचं म्हणून दोन शब्द सांगून टाकायचे कडे म्हणजे आमच्या आठ नऊ मागण्या त्याची अंबलबाजी करणार आहे की नाही एक तर नाही म्हणून सांगा किंवा हा म्हणून म्हणजे आम्हाला आमचा सोडायला आम्हाला कोणाला जीव जाळायला नको कारण कोणाचे साठ बीबी झालेत माझे पंचावन्न झाले माझे सत्तर झालेत एखाद्या माझ्या भावंडाचा जीव गायला नको कारण तुम्ही उलट्या काळजाचे दिसत आहेत असं वाटायचं मुख्यमंत्री उलट्या काळजात दिसते असं वाटायचं पण सध्या टाकाम केला नाही काहीच विचारायचं नाही आम्हाला आम्ही नाराज नाही आजच्या क्षणाला कारण तुम्ही उपोषणाला बसू देता लोकांचे हाल होतील असं वाटत नव्हते पण ठीक ही एक प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमुळं एक आंदोलन आहे आंदोलनाच्या भूमिका ठीक आहे पण तुमची भूमिका सांगा ना अशी वेळ सांगा आम्हाला दहा दिवसांनी काय सांगायचं आणि आज काय सांगायचं दहा दिवसांनी काय सांगायचं आणि आज काय सांगायचं तुम्ही आजच तुमची भूमिका एक दोन घंट्यात डिक्लेअर करा मुख्यमंत्री फडणवीस वेळ काढून तोंड लपू नका तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाइम आहे आणि एवढ्यात मराठ्यांच्या आंदोलनात बोलायला टाइम नाही का काहीही म्हणणं नाही तोंड नका स्पष्टपणाने एक दोन घंट्यात किंवा संध्याकाळपर्यंत सांगून टाका तुम्ही ज्या सतत नऊ मागण्या तिची अंमलबजावणी करणार आहेत की नाहीत म्हणजे आम्हाला आमचे उपोषण सोडून द्यायला दुसरे मार्ग धरायला कारण आम्ही तुम्ही जर आज संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगेल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मी देतो तुम्हाला केव्हा नाही देत काही सांगायला सांगा लोकेशन सोडून दुसरे मार्ग तुमच्यात काही गैरसमज तर सोडून त्या मुख्यमंत्री झाले पाच वर्ष सुखाला सांगतात तुम्हाला खाऊ देणार नाही तुम्ही जर माया मराठ्याला सुखाने खाऊ दिला नाही तर एवढा शब्द सांगतो आणि तुमची संध्याकाळपर्यंत वाट बघतो तुम्ही आमच्या आत्मा मागण्याबद्दल किंवा नाही आम्हाला करणार इतकं नाही एवढंच एवढं सांगावं म्हणजे आमचे जीव वाचते लोकांचे आम्ही आमच्या दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो मग तिथून पुढं तुम्हाला वेगळ्या भाषे सांगतो काय सांगायचंय काय करायचंय काय नाही आम्ही काय करू शकतो मराठी काय नाही करू शकत मला आज फक्त त्या बाजडे जायचं नाही एवढंच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती की मी विनंती करत नाही पण पहिल्यांदी करायला तुम्ही सांगून टाका मराठी नऊ मागण्या आहे तुम्हाला त्या अंबलबाजी करायची का नाही करायची परदेशी सांगून मोकळ तोंड लपू नका कारण आम्हाला मराठ्याला कळणं गरजेचं आहे आमचा मारे घरी कोणी आमचा दुश्मन कोणी आमचा वर्ग करायला कोण घेणार धन्यवाद